बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. जिल्हा परिषदकडून जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींसाठी घंटागाड्या देण्यात आल्या. राहता तालुक्यातील केलवड ग्रामपंचायतीला दिलेल्या घंटागाडीतून सुरुवातीने काही दिवस कचरा गोळा करण्यात आला, पण सुमारे आठ महिन्यापासून ही घंटागाडी दिसेनाशी झाल्याचं गावातून गायब झाल्याची चर्चा सुरू झाली. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गाजावाजा करत घंटागाड्यांचं वाटप करण्यात आलं. ज्या दिवशी केलवड ग्रामपंचायतीला घंटागाडी मिळाली त्यानंतर एक दोन दिवसांनी गावातील संदीप गमे व एन एम गमे यांनी ही गाडी गावात फिरून स्वच्छता केली. बाजारतळ, गल्ली रोड या ठिकाणी जाऊन गाडीची फेरी काढली. ओला व सुका कचरा गोळा केला. नंतर घंटागाडी गावात कोणाला दिसलीच नाही. केलवड गावालगत शिर्डी बायपास व विमानतळ रस्ता असल्यानं परिसरात दुकानांची संख्या वाढत असून हॉटेल, दवाखाने सुरू होत आहेत. गावची लोकसंख्या वाढत चालली आहे. दुकाने, कार्यालये, बाजारात अशा ठिकाणी स्वच्छतेची गरज असतानाही घंटागाडी उपलब्ध होत नाही. केलवडचे ग्रामविकास अधिकारी यांना विचारणा केली असता घंटागाडीच्या बॅटरीला चार्जिंग नाही, बॅटरी खराब झाली, दुरुस्तीनंतर गावातील स्वच्छतेसाठी घंटागाडी सुरू करण्यात येईल असं सांगितलं. मात्र गमे यांनी सांगितलं की जिल्हा परिषदेकडून मिळालेल्या घंटागाड्या दोन महिन्यात खराब होतात. कदाचित या दिलेल्या घंटागाड्या निकृष्ट दर्जाच्या असल्या कारणानं या बंद अवस्थेत असाव्यात. लवकरात लवकर घंटा कचरा गाडी चालू करत गावात कचरा गोळा करण्यासाठी त्याचा वापर व्हावा अशी विनंती ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
मी संदीप गमे, केलवड गावचा रहिवासी आहे. तर घंटागाडी केलवडमध्ये आली तेव्हा आम्ही, माझे मित्र नितीन गमे, मी, आम्ही गावचा जो दर्शनीय भाग आहे इथं ती सहज एक मज्जा म्हणून गाडीचा चक्कर मारला आणि कचरा जमा केला. जिथे जिथं दर्शनीय भागात मोठमोठे गंज दुकानदारांनी झाडून गंज केलेले होते ते सगळे भरून एक आनंद घेतला, बुवा गाडी आली, घंटागाडी आली, आता स्वच्छता करता येईल. अशा संदर्भात आम्ही दोघांनी बराच कचरा जमा करून गाडीत टाकला. त्यानंतर असं वाटलं आता इथून पुढे गाडी कंटिन्यू राहील, कचऱ्याचं जरा नियोजन व्यवस्थित होईल. पण त्यानंतर एक दोन चार दिवसातच गाडी आम्हाला दिसायची, दिसली पण नाही, कधी कुठे गेली ते पण समजलं नाही. आणि तर आता जेव्हा बातमी आली पेपरला म्हणून आम्ही ते ध्यानात आलं की गाडीची बॅटरी खराब झालेली असं ग्रुपला जेव्हा बातमी पडली तेव्हा ग्रुपवरच आलेलं होतं की बॅटरी खराब झाल्यामुळं गाडी लावून दिलेली. पण असं नसतं का बाबा गाडीची बॅटरी खराब झाली म्हणून लगेच ते कामच बंद करणं. आपली घरच्या गाडीची जर बॅटरी खराब झाली तर आपण नवी बॅटरी टाकून काम पुन्हा चालू करतो, गाडी चालू करतो, म्हणून काही ती लगेच उतरल्यावर लावून देत नाही. तर लोकांना, नागरिकांना काय पाहिजे असतं, कचरा साफ झाला पाहिजे गावातला, पाणी आलं पाहिजे, ज्या मूलभूत गरजा आहे त्या मूलभूत गरजा अ, ग्रामपंचायतीने पुरवाव्या, द्याव्या, हेच फक्त गा ग्रामस्थांना, गावकऱ्यांना पाहिजे असतं. तर अ, ते नियोजन ग्रामपंचायतीने केलं पाहिजे. त्यांचं सहकार्य गावाला, गावाने त्यांना सहकार्य करून गावच्या विकासाच्या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे. या संदर्भात अ, सगळ्यांनी एकत्र येऊन कामं केले पाहिजे असं एक वाटतं. तर ती एक शंका आहे, समजा बॅ गाडी जर नवीन गाड्या पाठवलेल्या होत्या तर गाड्या अ, च्या बॅटऱ्या इतक्या लवकर खराब कसे काय होऊ शकतात, म्हणजे शंका येते का वर्षाने झाला अजून गाडीची एकतर अ, गावात फिरली खूप कमी, एक आठ दिवस पण गाडी फिरलेली नसेल गावामध्ये आणि त्याच्यात लगेच बॅटरी खराब झाली. म्हणजे बॅटऱ्या किंवा गाड्या निकृष्ट दर्जाच्या आहे, अ, ही एक शंका येऊन जाते.
आणि आपली घंटागाडी अ, सहा सात महिन्यापूर्वी मिळालेली आहे. ती घंटागाडी सुरुवातीला व्यवस्थित चालली, परंतु आता एक अ, काही तांत्रिक अडचण आली, बॅटरी आणि असं, तर अ, दोन तीन दिवसामध्ये पुन्हा ती कार अ, चालू होईल. संबंधित जी कंपनी त्यांच्याशी अ, बोलणं झालेलं आहे. ते त्यांचे ऑपरेटर येऊन ती अ, दुरुस्त करून देतील. दोन दिवसामध्ये पुन्हा ती आपल्या गावात अ, चालू होईल.